नमस्कार.
नमस्कार.
तालुक्यामध्ये निवडणुका आहेत आणि तालुक्यामध्ये बदल होणार अशा काही चर्चा चालू आहे वगैरे, काय सांगाल याबद्दल?
तालुक्यात बदल होणार नाही, कारण आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी गेले 35 वर्षापासून जो केलेला विकास कामं आहे त्या विकास कामाच्या जोरावरती वळसे पाटील साहेब 100% निवडून येणार.
लोक नाराज का आहेत मग?
नाराजी काहीच नाही.
आदिवासी भागामध्ये बदलाचे वारे आहेत. या भागामध्ये अनेक उमेदवार फिरतायत, त्यामध्ये सुरेखाताई निघोट असतील, भोरसाहेब असतील किंवा रमेशजी येवले असतील, असे काही नावं चर्चेमध्ये आहेत.
नाही, आता निवडणूक म्हणल्यावरती उमेदवार राहणं किंवा चर्चेत येणं हा भाग असतोच. आता साहेबांना 35 वर्षामध्ये सुद्धा विरोधक होतेच, विरोधी उमेदवार होतेच. आपण पाहिलेलं आहे आलेख हा साहेबांचा प्रत्येक निवडणुकीमध्ये चढता आलेख राहिलेला आहे. यावेळी सुद्धा साहेब पाठीमागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील.
बदल का नकोय तुम्हाला?
कारण आमचे आजोबा पंजोबा, आमचे जे वडीलधारी मंडळी, जुनी मंडळी, साहेब विधानसभेचे आमदार होण्याच्या अगोदरचा तालुका आणि नंतरचा तालुका आमचे आजोबा आणि आमची पूर्वज सांगतात की आताचे तुमचे दिवस बदलायचं कारण म्हणजे झालेलं डिंबे धरण असेल, मग ते नदीवरती बंधारे असतील, आमच्या शेतीला पाणी मिळालं, की हरित क्रांती झाली, यामागे वळसे पाटलांचं खूप मोठं योगदान आहे. आणि वळसे पाटलांनी दूरदृष्टी ठेवून या तालुक्यामध्ये केलेले अनेक विकास कामं असतील, मग भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यासारखा कारखाना असेल. आता आपण अलीकडे पाहतो त्या अवसरीच्या मुधाऱ्यावरती डोंगरावर डोंगराळ भाग होता, परंतु पॉलिटेक्निकल कॉलेज आलं, इंजिनिअरिंग कॉलेज आलं, तालुक्यातली अनेक मुलं इंजिनियर झाली. ज्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती, ती मुलंसुद्धा इंजिनियर झाली आणि आज लाखो रुपये पगार ती मुलं घेत असतात. हे सर्व विकास काम करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. मंचरचं ग्रामीण रुग्णालय असेल, अनेक त्या ठिकाणी रुग्ण जातात, ग्रामीण रुग्णालयासारखं मोठं रुग्णालय असेल, आता नव्याने तिकडं अवसरी बोरवाडी त्या ठिकाणी सुद्धा नवीन एक रुग्णालयाचं काम चालू आहे. हे सर्व विकास कामं करणारा नेता म्हणजे दिलीप वळसे पाटील आणि साहेबांचं मताधिक्य यावेळी नक्की वाढल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्ही काय सांगाल?
100% साहेबांचं मताधिक्य वाढणार.
ही जी चर्चा जी आहे ती कशामुळे बदलाची?
बदलाची चर्चा तशी काही नाही, हे फक्त कसं आहे, चार लोक त्यांचे समर्थक असतील तेच फक्त असं याच्यावरती बाईट देतात आणि त्यांचेच चार चार वेळेला व्हिडिओ तेच तेच पडत राहतात. त्याच्यामुळे ते असं वाटतं का आपल्याला त्यांची हवा त्यांची हवा, असं काही हवं नाही.
मग नक्की कुणाची हवा समजायची आम्ही?
साहेबांची हवा, दिलीपराव वळसे पाटलांची हवा.